नमस्कार, आज मी तुमच्यासमोर ठरलं तर मग या एपिसोडमध्ये नक्की काय झालेलं आहे. आज आहे अठरा जानेवारी आणि आज नेमकं या एपिसोडमध्ये काय झालेलं आहे, तर खूप सुंदर असा हा एपिसोड आहे, तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कालच्या एपिसोडमध्ये शीतल ओढणी आणि त्यांचे कपडे घेऊन जी बाहेरून आली असते सुकत घातलेली, तर तेव्हा ती म्हणते घरामध्ये आल्यानंतर हे देते ती आणि म्हणते, सायलीताई तू आणि अर्जुन दादा ना अगदी मेड फॉर इच अदर आहात. तर सायली म्हणते आता हे काय आणखी, असं म्हणून शीतल निघून जाते. तर कुसुमताई म्हणते बाहेरचा मुक्काम पाहिला असेल तिने म्हणून तर. मग सायली लाजते आणि मग कुसुमताई तिच्या हातातली कपडे जी ओढणी असते ती सायलीकडे देते. तर ती कपडे जेव्हा देताना ना चिठ्ठी खाली पडते नेमकी, आणि तेव्हा ना हे काय असं करून दोघी ती लाजते आणि दोघी एकमेकींकडे बघून हसत असतात. कुसुमताई म्हणते अगं बाई चिठ्ठी आता तर मी वाचू शकते ना, असं करून खाली वाकून ती चिठ्ठी उचलून घेते आणि ते सायली तिच्या हातातून चिठ्ठी घ्यायचा प्रयत्न करत असते. कुसुमताई प्लीज द्या ना हो, कुसुमताई प्लीज द्या ना, असं चाललेलं असतं. आणि मग हे चालू असताना ती कुसुमताईकडून चिठ्ठी पटकन घेते आणि वाचायला लागते. आता अर्जुनने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, या ओढणीबरोबर तुमचा सुगंध माझ्यापर्यंत पोचला, तुमचा चेहरा अजून दिसलेला नाही आहे, पण तरीही मला असं वाटतंय तुम्ही माझ्या आजूबाजूलाच आहात. पण तुम्ही कुठे आहात मिसेस सायली? आज माझ्यासमोर का येत नाही आहे? मला तर माझं जगच थांबल्यासारखं वाटतंय. किचनच्या त्या खिडकीमध्ये तरी या ना मिसेस सायली. आणि हे सगळं वाचून सायली लाजायला लागते. तेव्हा कुसुमताई म्हणतात अगं बाई कुणीतरी लाजतंय बिजतंय, आणि असं बोलून नेमकं कुसुमताई तिच्या हातातून चिठ्ठी ओढून घेतात आणि म्हणतात अच्छा, वाचायला लागते कुसुमताई पण चिठ्ठी, आणि म्हणतात या ओढणीबरोबर तुमचा अं सायली, अगं हा तोच अर्जुन आहे ना, त्याला तीन इंचाचे शब्द असल्याशिवाय एक मराठी वाक्य बोलता येत नाही आणि आज बघ हम्म, असं बोलून परत पुढे वाचायला लागते. मिसेस सायली माझं जगच थांबलंय, किचनच्या खिडकीमध्ये या ना, आणि या ओढणीबरोबर तुमचा सुगंध, अरे बापरे. तेवढ्या सायली चिठ्ठी घेऊन आत पळते. तेव्हा कुसुमताई म्हणते अगं सायली तुझ्या प्रेमाने आज या वकिलाला कवी बनवून टाकलंय. आता इकडे तर तन्वीने अस्मिताला भडकवलेलं असतं आणि अस्मिता खाली येते आणि आजीला आणि आईला म्हणते आज तन्वीच्या डोळ्यामध्ये पाणी बघून खूप आनंद झाला असेल ना तुम्हाला, छान वाटत असेल ना तुम्हाला. आई म्हणते अस्मिता काय वाटेल ते बोलू नकोस हां, तन्वीला दुःखात बघून आम्हाला आनंद का होईल. अस्मिता म्हणते मग तुम्ही काही करत का नाहीये? ज्या मुलीने आपल्या पाठीत सुरा खुपसला तिला तर डोक्यावर घेऊन नाचलात तुम्ही, आणि जी मुलगी अर्जुनवर जीव ओवाळून टाकतेय ती बिचारी एकटीच रडत बसलीये. आजी म्हणते, आम्हाला सगळं कळतंय ग, पण आमच्या हातात काय आहे? अस्मिता म्हणते, तन्वीचं भविष्य तुमच्याच हातात आहे. अर्जुन तिच्याशी कसाही वागला तरी तुम्हाला दिसत नाही का? तिचं अर्जुनसाठी परफेक्ट जोडीदार आहे. तीच आपल्या घरात सुख आणू शकेल. तुम्ही गप्प बसलात म्हणजे तुम्हाला सुद्धा हे पटतंय, पण काही बोलणार नाही तुम्ही. मी कुणाला घाबरत नाही, मी बोलणारच. अर्जुनची बायको म्हणून तन्वीच असायला हवी. तीच तन्वी जिचं लग्न लहानपणी अर्जुनसोबत ठरलं होतं. तूच प्रतिमा आत्याला वचन दिलं होतंस की तन्वीचं लग्न अर्जुनबरोबर होईल. आता प्रतिमा आत्याला ते आठवत नाही याचा गैरफायदा घेऊ नका. आजी म्हणते, नाही अस्मिता, आम्ही गप्प आहोत याचा तू गैरफायदा घेतेस. आवाज खाली करून बोलायचं. अस्मिता म्हणते, मला गप्प बसवा तुम्ही, पण थोडा विचार पण करा. सायली खोटी काळजी दाखवत होती कारण तिचं कॉन्ट्रॅक्ट होतं. तन्वी हे सगळं निस्वार्थीपणे करतेय. खूप प्रेम आहे तिचं. इतकी गोड मुलगी मला माझी भावजाई म्हणून या घरात यायला हवी. इतकंच सांगायचं होतं तुम्हाला. आता इकडे तर अर्जुन पारावर बसलेला असतो मिसेस सायलीची वाट पाहत. तर तिकडून एक माणूस येतो आणि म्हणतो, अर्जुन दादा तुम्ही अजून इथेच? तर अर्जुन म्हणतो, अरे तू जॉबवरून आलास, कमाल आहे. आज दिवसभरात मिसेस सायली एकदाही बाहेर नाही आल्या. चिठ्ठी पण वाचली की नाही काही माहीत नाही. आता काहीतरी नवीन ट्राय करावं लागेल. आता काय करू असा विचार करत असतो. तेवढ्यात तिकडून चैतन्य येतो आणि चैतन्य अर्जुनला हाक मारतो, अर्जुन इथे बसून तू काय करतोयस? तर अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य. मग चैतन्य म्हणतो, मी सकाळपासून तुला फोन करतोय, तू एकही फोन उचलत नाहीये माझा, इथे बसून तू काय करतोयस? तर अर्जुन म्हणतो, वाट बघतोय मिसेस सायलींची, बाहेर येतील. सकाळपासून बसलोय यार, पण त्या अजून बाहेर नाही आल्या, एकदाही नाही. चैतन्य म्हणतो, तू दिवसभर त्यांची येण्याची वाट बघत बसलायस. अरे मजनूने लैलासाठी आणि रोमियोने जुलियनसाठी पण एवढं केलं नसेल रे अर्जुन. मग अर्जुन म्हणतो, नसेलच, कारण मी मिसेस सायलींवर प्रेम करतो, तितकं प्रेम त्यांना करता आलंच नसेल. तर चैतन्य म्हणतो, बरोबर आहे, मी ना सकाळपासून चार मीटिंग करून आलोय, चार, आणि तू तुला साधं सायली वहिनींसोबत एकही मीटिंग करता आली नाही. अर्जुन म्हणतो, अरे लैला मजनू वगैरे यांच्या लव्ह स्टोरीमध्ये ना मधुभाऊ नव्हते. इथे प्रत्येक वेळी मधुभाऊ मध्ये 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 असतात, म्हणून त्यांची लव्ह स्टोरी सोपी असणार. चैतन्य, त्यांची लव्ह स्टोरी सोपी होती, तुला लैला मजनू यांचा लव्ह स्टोरीबद्दल काहीही माहीत नाहीये. अर्जुन, ए थांब थांब थांब, मी ना अजून एक प्रयत्न करून बघतो, पण काय करू? चैतन्य, काय? अर्जुन म्हणतो, ओ दादा, त्याला फुलवाले दादा दिसतात, त्यांना तो हाक मारतो, ओ दादा, फुलेवाले दादा, इथे या इथे.
तर फुलेवाले दादा म्हणतात, बोला, मी तुमची सगळी फुलं विकत घेतो, पण तुम्हाला सगळी फुलं आतमध्ये घेऊन जावी ला जायची आहेत, असं अर्जुन म्हणतो फुलवाल्यांना. तो फुलवाला म्हणतो, अहो साहेब, आजचा धंदा बंद केलाय, मला घरी जायचं आहे. तर अर्जुन म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, पण फुले आहेत ना अजून? फुलवाले म्हणतात, फुलं तर आहेत, पण अर्जुन म्हणतो, पण पण तुम्हाला जायचं नाही आहे, कुठेच बाहेर जायचं नाही, इथेच ही फुलं द्यायची आहेत, पहिल्या खोलीमध्ये इथेच फुलं द्यायची आहेत. तर मग फुलेवाला दादा म्हणतात, इथेच काय चालतंय, मग मी देतो. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, असं म्हणून तो चैतन्याच्या पाठीवर वही ठेवतो आणि पुन्हा एक चिठ्ठी लिहायला चालू करतो आणि ती पुन्हा एक चिठ्ठी लिहून मस्तपैकी त्या फुलाच्या टोपलीमध्ये ठेवतो आणि त्या फुलेवाल्या दादांना सांगतो, जा त्या खोलीमध्ये देऊन या. आता एवढ्यात तिकडून मधुभाऊ येतात आणि चैतन्य म्हणतो, अर्जुन तिकडून बघ कोण आलाय, अर्जुन तिकडून बघ कोण आलाय. आणि अर्जुन पण पाहतो तर तिकडून काय मधुभाऊ आलेले असतात. मग अर्जुन त्यांना पाहून असं म्हणतो, हाय, गुड इव्हनिंग मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात, कोडकेपणाची हद्द आहे ही. मग अर्जुन म्हणतो, thank you so much. Chaitanya म्हणतो, अरे कौतुक करत नव्हते ते. तर अर्जुन म्हणतो, हेच त्यांचं प्रेम आहे. आणि तिथून मधुभाऊ निघून जातात. तेवढ्यात बघतो काय तर हारवाला सायलीच्या दरवाजाच्या बाहेर असतो आणि मधुभाऊ नेमके तिथे जातात आणि विचारतात, अरे संतोष, तू इथे बाजारात बसून तू फुलं विकतोस ना, मग तू इथे काय करतोयस? असं बोलल्यानंतर फुलंवाला मात्र त्यांच्याकडे बघत असतो आणि अर्जुनकडे पण पाहतो, कुसुमताईकडे पाहतो. कुसुमताई पण दारात येऊन उभी राहिलेली असते. आता काय करायचं? अर्जुन तिकडे घाबरलेला असतो. अर्जुन कुसुमताईला खुणवत असतो की मी ती फुलं दिली आहेत आणि तुम्ही सांभाळून घ्या, असं काहीतरी म्हणत असतो. तर तेव्हा कुसुमताई चक्के होऊन पाहतच असते. मग आता करायचं काय? मग कुसुमताई म्हणते, मी फुलं मागवली, उद्या हार करून ठेवायचं आहे ना, तर मीच म्हटलं तुम्ही घरी येऊन फुलं देऊन जा. चैतन्य म्हणतं अर्जुनला, थोडक्यात वाचलायस, जर आता त्या फुलंवाल्याला मधुभाऊनी पकडलं असतं ना तर तू गेला असतास, मेला असतास, समजलं ना? तर अर्जुन म्हणतो, अरे पण मिसेस सायली अजूनही बाहेर नाही आल्या. आता मधुभाऊ घरामध्ये गेले आणि कुसुमला म्हणतात, कुसुम, तो निर्लज्ज माणूस बाहेरच अजून ठिय्या मारून बसलाय, आत आला होता का? सायली बाहेर गेली होती का? तर कुसुमताई म्हणतात, सायली बाहेर कशी जाईल? सायली तुम्ही आल्यानंतर तुमच्या हातातली पिशवी घ्यायला येते, तरी ती आज आली नाही, यावरून तुम्ही समजून जा ना की सायली बाहेर गेली आहे का म्हणून. तुम्ही तर चिंता करूच नका, तुम्ही शांत राहा, मी तुमच्यासाठी जेवण आणते. आता कुसुमताई सायलीला हाक मारते, सायली या फुलांचा हार करून घे बरं. आणि आतमध्ये जाते किचनमध्ये आणि म्हणते, या फुलांचा हार नव्हे तर तू गजराच करायला हवा, कारण बघ फुलं किती छान आहेत.
सायली पाहून हसते, लाजते आणि ते फुलांचं पॉकेट उघडते आणि खुश होते. त्यामधून चिठ्ठी काढून वाचायला लागते. तर त्याच्यामध्ये अर्जुनने लिहिलेलं असतं, आता अंधार पडलाय म्हणून ही फुलं थोडी कोमेजली असतील, पण माझं तुमच्यावरचं प्रेम कधीच कोमजणार नाही. आता तरी तुमचा चेहरा दाखवा मिसेस सायली, दोन मिनिटांसाठी खिडकीत या ना, नाहीतर मी रात्रभर इथेच बसेल. इथून मला चंद्र दिसेल, पण तो तुमच्यापेक्षा कमी सुंदर असेल. आता असं सगळं वाचून सायली खूप लाजते, आनंदी होते आणि यानंतर अर्जुन तिथे येतो खिडकीच्या बाहेर आणि तिला पाहतो आणि रोमॅन्टिक छान गाणं सुंदर चालू होतं आणि त्यांचं एकमेकांच्या डोळ्यांमध्ये पाहून प्रेमाच्या भावना व्यक्त होतात. तीही त्याच्याकडे पाहून हसत असते, तोही तिच्याकडे पाहून हसत असतो आणि प्रेमाचा आनंद व्यक्त करत असतात, असं इथे दाखवलेलं आहे. आणि यानंतर तो त्याच्या घरी जातो. आता पुढे पाहूया काय झालेलं आहे. आता तन्वी अर्जुनच्या मम्मीकडे जाऊन म्हणते, मामी तू आधी किती फ्रेश दिसायचीस गं, गेले काही दिवस तू खूप थकल्यासारखी दिसतेस आणि मी खरं सांगू का, मला तू अशी थकलेली अजिबात आवडत नाही. तर मामी म्हणते, अगं मनात ना नको असलेल्या माणसांचे विचार यायचे गं, म्हणून काही करायचा मूडच नव्हता, पण आता ना मी थकल्यासारखी अजिबात दिसणार नाही. तू आली आहेस ना आता तन्वी, तू आम्हाला किती जीव लावतेस. मला ना खूप अपराधी असल्यासारखं वाटतं की आम्ही तुझ्यावर खूप दुर्लक्ष केलं, नको त्या माणसांवरती विश्वास केला, पण तू मात्र आमच्यावरती प्रेमच करत राहिली. मामी, आता सायली आपल्या आयुष्यातून कायमची निघून गेली, तिची ती निगेटिव्हिटीसुद्धा आपल्या घरात कधीच येऊ शकणार नाही, त्यामुळे तू आता कायम हसतच राहायचं. मग तर मामी तू आता आराम कर, मी खाली आहे, तू आराम करून ये, असं बोलून ती निघत असते. आणि तेवढ्यात अर्जुन मात्र बाहेर येऊन हे सगळं ऐकत असतो या दोघींचं बोलणं. आता बाहेर येते आणि बघतेस तर काय, अर्जुन बाहेर उभा असतो आणि ती विचारते, अर्जुन अरे तू कधी आलायस? अरे मी तुझ्यासाठी कॉफी करून आणू का, की तू डायरेक्ट जेवूनच घेतोयस? तर अर्जुन म्हणतो, हे घर माझं आहे आणि तू मला सांगतेस का, हे तुझ्या लक्षात नाही आहे का? तू इथे गेस्ट आहेस आणि मला जे काही हवं असेल ना ते मी घेऊ शकतो आणि तुला किचनमध्ये जायची काही गरज नाही, गॉट it? असं बोलून तो तन्वीला रागवतो आणि तन्वी म्हणते, ठीक आहे, मी तर निघतच होती, असं बोलून ती जा गेल्यासारखी दाखवते आणि पुन्हा येऊन दरवाजाला कान लावून ऐकत राहते अर्जुन आणि त्याच्या मम्माचं बोलणं. अर्जुन येतो आणि म्हणतो, मम्मा कशी आहेस तू? आता एवढंसुद्धा तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का?
असं बोलतो आणि तिची समजूत काढत असतो आणि तिला सांगत असतो की असं आम्ही का केलं आहे हे मी तुला सांगायला आलेलो आहे, बाकी मला काही बोलायचं नाही आहे. तर तिला असं वाटतं की हा तन्वीबद्दल काहीतरी सांगायला आला आहे किंवा बोलायला आला आहे, म्हणून ती रागवत असते की तुला तन्वीबद्दलच बोलायचं आहे ना, आता ती कशी आहे काय आहे हे सांगायचं आहे ना. तर तो म्हणतो नाही मम्मा, मला आमच्याबद्दल बोलायचं आहे की मी आणि सायली मिसेस सायलींनी असं का केलं हेच तुला सांगायचं आहे असं सांगत असतो आणि तो सांगायला जाणार असतो आणि बाहेरून हे सगळं तन्वी ऐकत असते. तर आता पाहूया आपण पुढच्या भागामध्ये तो नक्की त्याच्या मम्माला काय सांगतोय.